ए आनंदराव बाबा, आनंदा.
सचिन दादा सांगून झाले. सचिन दादा म्हणतात नमस्कार तात्या हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्ह मध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमचा बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल सचिन दादा, तुमचं लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. सचिन दादा म्हणतात एक नंबर लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद. मनापासून तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन सचिन दादा. सचिन दादा, आज लय थंडी पडली आहे बरं का.
थंडी आहे का सचिन दादा तिकडं?
थंडी आहे आज लय, कुटकुट कुटकुट कुटकुट.
सचिन दादा म्हणतात मी आलो.
धन्यवाद.
ओ thank you thank you Sachin दादा.
ए ए पोरा, काडीच पेटी आण. धन्यवाद धन्यवाद सचिन दादा. बाळा, अशा काय आण ना काहीतरी.
सचिन दादा, जेवण झालं का तुमचं? सचिन दादा म्हणतात आमच्याकडे नाही हो थंडी, नाही का? हे तर गेले शेक करा. आणि किरण दादा सांगून आले. किरण दादा म्हणतात रामकृष्ण हरी. किरण दादांचं कसं काय?
काय?
किरण दादा म्हणतात रामकृष्ण हरी तात्या भाऊ.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.
आणि सचिन दादा म्हणतात जेवण झाले का हो? जेवण झाले का?
काळीच पेटी कुठे?
जेवण झालं का?
काळीच पेटी. ए पोरा, काळीच पेटी कुठे?
आहे का हो? हो हो ताई, जेवण झालं. माझ्या जर्किनच्या खिशात
ए, कुठे जायचं?
तो तिथे. सचिन दादा म्हणतात किरण दादा नमस्कार हो.
काळीच पेटी.
आदिनाथ दादांचं आगमन झाले. आदिनाथ दादा, आदिनाथ दादा म्हणतात तात्या हो नमस्कार. आदिनाथ दादा, तुमचं झालं का जेवण? आणि किरण दादा म्हणतात रामकृष्ण हरी सचिन दादा.
लय गार वाजते आज.
आदिनाथ दादा म्हणतात सचिन दादा नमस्कार.
ए पोरा, काय? अरे काडीच पेटी दे ना.
माझ्या जर्किनच्या खिशात आहे ना.
जर्किंग कुठे?
ठीक आहे.
हा?
बघा तिथे.
मला.
ये शकायला हा.
आणि सचिन दादा म्हणतात, आदिनाथ दादा नमस्कार. आदिनाथ दादा नमस्कार हो. आदिनाथ दादा म्हणतात, तात्या भाऊ कोठे आहेत, कसे दिसना अजून? आता त्यांचा शोक चाललाय आदिनाथ दादा. आणि सचिन दादा म्हणतात, किरण दादा रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. <laughs> Thank you, thank you Sachin दादा. तुतारी वाजवायची का सचिन दादा? सचिन दादा, तुतारी वाजवायची. किरण दादा गेले काय? तुतारी वाजवायची किरण दादा.
कमेंट वाच नीट, नको ऑनलाईन आहे ते.
आणि आदिनाथ दादा म्हणतात, झालंय, झालं का जेवण सर्वांचं? हो आदिनाथ दादा, जेवलो आत्ताच.
इकडे लाव.
बघा शोक चाललाय, बघितले का?
शेकायला पाहुणे मंडळी.
आदिनाथ दादा आणि ताईचं आगमन झालंय. ताई म्हणतात, भाऊ साहेब, वहिनी साहेब नमस्कार हो. नमस्कार नमस्कार. त्या म्हणतात ओके. सचिन दादा म्हणतात, आम्ही घड्याळाची माणसं आहोत. हो का?
घड्याळ घाला हातात.
<laughs> हे म्हणते घड्याळ हातात घाला, तुतारी वाजवा, काही करा, त्याच्या त्याच्या म्हणण्यावर. आणि सचिन दादा म्हणतात, वैशाली ताई नमस्कार हो. वैशाली ताई, सचिन दादा म्हणतात नमस्कार. नानीनाथ दादा म्हणतात, वैशाली ताई नमस्कार.
ए, जेवण झालं का विचार पाहुण्या.
वैशाली ताई, तुमचं जेवण झालं का? आणि सचिन दादा म्हणतात, स्वाती ताई नमस्कार हो. ना
कॅमेरा लाव इकडे लावा.
हा का सचिन दादा, शोक बघितला का? केवढा केले. आणि वैशाली ताई म्हणतात, वहिनी जेवण झाले का? हो वैशाली ताई, जेवण झाले. आणि आदिनाथ दादा म्हणतात, स्वाती ताई नमस्कार. आणि लक्ष्मीताईचं आगमन झाले. लक्ष्मीताई म्हणतात हाय, नमस्कार.
थंडी पडली म्हणा ताई.
लक्ष्मीताई, तुमचं जेवण झालं का?
लय गार वाजते म्हणा.
लय दिवस लावला नाही आले आमच्या. आणि वैशालीताई म्हणतात, सचिन दादा नमस्कार हो.
दादू, ए बरा.
काय चालू आहे दाजी? काय नाही चालू.
मरते थोडं गडी बस.
आणि सचिन दादा म्हणतात, लक्ष्मीताई नमस्कार हो. लक्ष्मीताई, जेवण झालं तुमचं?
लक्ष्मीताई आणि आदिनाथ दादा म्हणतात, सचिन दादा केले का बरं? आणि ताई म्हणतात, तात्या भाऊ नमस्कार, लाईक डन. आणि मी हसतो, तुम्ही पण हसा. हो हो. आणि वैशालीताई म्हणतात, अंगण अंगण कोणते कोणी पेटवले आहे?
आज लय गाड्या पळत रे. होय.
अंगणात कोणी नाही पेटवलं, शोक चाललाय.
आज लय गाड्या पळत आहेत काय?
थंडी वाजती ताई लई, वैशाली ताई. काय चालू आहे? जेवण झाले का? हो, जेवण झाले. आणि ताई म्हणतात, सब केले आहे भाऊ. हो का?
रिटर्न केलं ना त्याला म्हणा.
आता आणि सचिन दादा म्हणतात, तात्या भाऊ व्हिडिओला कमेंट करा आदिनाथ दादांच्या. हो हो. आणि
केलेली आहे ना.
महेश दादा म्हणतात, जेवण झाले का? आणि महादेव दादा म्हणतात, नमस्कार तात्या भाऊ. नमस्कार महादेव दादा, तुमचे जेवण झाले का? आणि महेश दादा म्हणतात, तात्या दाजी कुठे आहे? आहेत आहेत. ते काय शोक चालला बघितलं नाही का दादा का?
या सकाळला थंडी पडली आहे.
महादेव दादा, ताई म्हणतात, महादेव दादा नमस्कार. सचिन दादा गेले काय? आणि आदिनाथ दादा म्हणतात, ओके. लक्ष्मीताईने हाय केलं आणि लक्ष्मीताई निघून गेल्या काय? वैशालीताई म्हणतात, वहिनी 4 number like done, thank you. आणि सचिन दादा म्हणतात, रात्री मी लाईव्हला आलो नाही नाही बरं, माफी असावी तात्या वहिनी, thank you. आणि महादेव दादा म्हणतात, राकेश दादा, राकेश भाऊ नमस्कार. आणि आदिनाथ दादा म्हणतात, थंडी वाजते काय तात्या भाऊला? हो. आणि वैशालीताई म्हणतात, राकेश दादा, महादेव दादा नमस्कार. आदिनाथ दादा थंडी वाजते का? शोक केला मोठा दादा.
अजून एक सरमाड केलं.
माफी असावी म्हणत्यात. आदिनाथ आणि येल शिकू शेकू नाही दाजींनी, शेकू नाही दाजींनी म्हणतात.
जेवण झालं का वैशाली ताई?
काय मेन्यू होता ताई आज काय केलं?
आज काय भाजी केली ती वैशाली ताई? वैशाली ताई, आज काय भाजी केली होती?
थंडी लई पडली बरं का आहे ना?
आणि वैशाली ताई म्हणता ते महादेव दादा म्हणतात वैशाली ताई नमस्कार. आणि दादा म्हणतात गरम होईन मग. आणि म्हणतात तुम्ही दिसत नाही. वैशाली ताई म्हणतात थांबा थांबा मी आले शेकायला. या या ताई.
या या लवकर या.
मल मल म मठल. वैशाली ताई म्हणतात अजून जेवण नाही झाले वहिनी. हो का? आमचं झालं वैशाली ताई, आत्ताच जेवण झालं. नंतर समोर समोर
या सुखे कारणी देव वेडावला.
समोर बघा ना.
चतुर्थी का ताईंना?
हा.
होय.
तुम्ही दिसत नाही.
होय रे.
हा हा.
ताईंना चतुर्थी ना?
काय ते वैशाली ताई, आज चतुर्थी होती तुम्हाला.
आज चतुर्थी आहे ना ताईंना चतुर्थी.
वैशाली ताई म्हणतात भाऊ कोठे गेले? भाऊंचा शेक चाललाय ना वैशाली ताई. वैशाली ताई, तुमचं स्वयंपाक जेवण नाही झालं नाही का?
काय काय कमेंट आहे? हं? कमेंट काय टाकली?
इंग्रजी.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
आणि सचिन दादा म्हणतात, लवकर लवकर तात्या भाऊ तुम्ही कमेंट वाचा या ओ. आणि वैशालीताई म्हणतात, भाऊ लवकर लय लय येऊ शकत नाही तर लय थंडी थंडी. दादा म्हणतात, सचिन दादा गेल्या कमेंट.
महेश, महेश, महेश दादा आहे ना? होय?
आ?
महेश.
सचिन दादा म्हणता, बर आदिनाथ दादा हा.
महेश रोडे, महेश रोडे.
आणि त्याच्यावरली.
हा.
काय? आणि सचिन दादा म्हणतात, बर आदिनाथ दादा. आणि आदिनाथ दादा म्हणतात, तात्या भाऊ या बसा.
काय काय कमेंट केली, काय केलं?
आणि महेश दादा ताई जेवण झाले का? हो, जेवण झाले. आणि आदिनाथ दादा म्हणतात, तात्या भाऊ कसे गेले ना?
चांगले, चांगले. जेवण झाले का म्हणा, विचार काय नाही.
तात्या भाऊकडे नेऊन जावा फोन. सचिन दादा म्हणतात, तात्या भाऊ ब्लू द्या ना ओ लवकर. आणि वैशाली म्हणतात, सचिन दादा नमस्कार. आणि वैशाली म्हणतात, महेश दादा नमस्कार.
बरं, चालते चालते.
महेश दादा, तुम्हाला वैशालीताई नमस्कार करतात.
काय चाललंय म्हणा?
महेश दादांचं काय चाललेलं आहे?
चाललंय महेश दादा?
सचिन दादा म्हणतात, नमस्कार वैशाली ताई.
लाईव्ह मध्ये सरचं स्वागत.
सचिन दादा, तुम्हाला काय ब्लो लागतो? थांबा एक मिनिट बरं का.
विनोद दादा आहे काय? विनोद दादा नमस्कार. विनोद दादा नमस्कार करा.
कमेंट बघितलं. आणि महेश दादा म्हणतात, बोला ना ताई.
विनोद दादा नमस्कार.
दादा कुठून आहात?
आणि आदिनाथ दादा म्हणतात, तात्या भाऊ बोला ना लवकर. आणि महेश दादा म्हणतात, काय चाललंय? काय नाही चाललं महेश दादा.
या शकायला.
शोक चाललाय दाजीचा.
या इकडे शकायला.
सचिन दादा, कमेंट करा आता खाली.
काहीच करू नको तुम्ही.
आणि सचिन दादा म्हणतात, बरं ओ.
बरं का?
हा.
काहीच करू नको तुम्ही. चालेल. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. सचिन म्हणतात, आला ब्लू. हो, त्याच्यामुळेच कमेंट करायला सांगितली होती सचिन दादा तुम्हाला.
चालू दे, चालू दे, चालू दे. डॉक्टर कधी येणार आहे दादू? काय डॉक्टरला फोन कर ना. आता तिथं आली गाडी.
वैशालीताई म्हणतात, सचिन दादा मला जायचंय, जाईन करा. जाईन.
ताई नाही आल्या ना?
नाही आल्या. सचिन दादा मला जाईन करा, जॉईन करा, जॉईन जाईन.
बरं बरं बरं.
सचिन दादा, वैशाली ताईला करा.
जॉईन करा.
जॉईन करा. सचिन दादा मला जाईन करा. जा. सचिन दादा, वैशाली ताईंना करा बरं का जॉईन. आणि सचिन दादा म्हणतात, कमेंट करा ओ वैशाली ताई तात्या भाऊच्या व्हिडिओला. वैशाली ताईंची असं कमेंट सचिन दादा आहे ना?
बंद कमेंट करा मग. आताचे व्हिडिओ, कालचे व्हिडिओ.
आत्ताच्या करा दोन दोन.
काल व्हिडिओ टाकलेला आहे, त्याला करा मग.
कालच्या व्हिडिओला करा ताई, मग त्यांना गावन तुमचं हे. सचिन दादा म्हणतात, कमेंट करा ओ वैशाली ताई तात्या भाऊच्या व्हिडिओला. हो वैशाली ताई, व्हिडिओला कमेंट करा, मग ते सचिन दादा तुम्हाला हे करते.
डॉक्टर काय येतो काय परत 12 वाजता?
ये आजच आले. आणि आदिनाथ दादा म्हणतात तुमचा चॅनल सर चॅनल सर.
सचिन दादा म्हणून जायच्या टायमात सांगा.
आणि सचिन दादा म्हणतात वैशाली ताई तुमची लाईव्ह घेता का हो? वैशाली ताई तुम्ही लाईव्ह घेता का? वैशाली ताईची लाईव्ह आहे का?
विचारा ना त्यांना काय.
वैशाली ताई तुम्ही लाईव्ह घेता का? सचिन दादा म्हणतात वैशाली ताई तुम्ही लाईव्ह घेता का हो? वैशाली ताई म्हणतात सचिन दादा मी नाही ते मी भाऊ नाही व्हिडिओला कमेंट केली
हा?
केली आहे. हो का?
काय?
सचिन दादा मी भाऊंच्या व्हिडिओला कमेंट केली आहे.
हा, बरं, चालतंय चालतंय.
हा, नाही अजून वहिनी.
सचिन दादा.
हो का? सचिन दादा.
ताईंच्या चॅनलला सचिन दादा भेट द्या.
सचिन दादा मी भाऊंच्या व्हिडिओला कमेंट केली आहे. नाही अजून. आणि सचिन दादा म्हणतात ते जिथे तात्या भाऊ तिथे मी असतो लाईव्हला. हो हो ताई, वैशाली ताई, तिथे तात्या भाऊ तिथे मी असतो लाईव्हला.
जॉईन केलं का?
बाजीराव दादा म्हणतात, तात्या आणि कल्पनाताई राम राम आणि शुभ संध्याकाळ. आणि वैशालीताई म्हणतात, तात्याभाऊच्या कमेंटमध्ये जास्त बस दादा. माझे पाहे तुम्हाला माझे चॅनल मिळेल हो. सचिन दादा म्हणतात, बरं आहे. बाजीराव दादा म्हणतात, सचिन बिल्लारे भाऊ राम राम आणि शुभ संध्याकाळ. ताईंचं आगमन झाले. ताई सचिन दादा म्हणतात, बाजीराव दादा नमस्कार. आणि आरती ताईंचं आगमन झाले आहे. सचिन दादा म्हणतात, आरती ताई नमस्कार. आरती ताई, तुमचं जेवण झालं का? आणि वैशालीताई म्हणतात, बाजीराव दादा नमस्कार हो. आणि बाजीराव दादा म्हणतात, लाईक डन, अर्धा डझन, thank you. आणि आदिनाथ दादा म्हणतात, नमस्कार अर्चना ताई. आ काय राहू दे आता. बाजीराव दादा, तुमचं जेवण झाले का? आरती ताई गेल्या का? आरती ताई हा. बाजीराव दादा म्हणतात, वैशाली ताई राम राम आणि शुभ संध्याकाळ. आणि तुम्ही कोणत्या कोणत्या मतदारसंघातला लाईव्ह आल्या आहेत? मला वाटते की तुम्ही काळजी सांगितली आहे, पण मी विसरलो आहे हो. आणि सचिन दादा म्हणतात, मग चला ते मग काय, चला तुमची बाकी सर्व यूट्यूब मंडळी.
सचिन दादा म्हणतात, मी अहमदपूर मतदारसंघातून आहे हो. अहमदपूर मतदारसंघातून आहे हो. आल्या आहेत, मला वाटते तुम्ही सांगितले. बाजीराव दादा म्हणतात, सचिन भाऊ आत्ता मांजरीची जरा काढून उंदरांना दूध पाजा, नांगर सुपले आहे. नांगरले झाले की पळून पेरणी करा हो.
आणि बाजीराव दादा म्हणतात, सचिन भाऊ आत्ताच मांजरीचं धार काढून उंदरांना दूध पाजून नांगराला झोपले आहे. नांगरणी झाली की धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्व ताईदादांचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि सचिन दादा म्हणतात, भविष्यकार आले नाहीत, भविष्यकार आले नाहीत वाटत, आज कुठे गायब झाले? ओ, मग कोण आहे खाली? सचिन दादा, तुमच्या खाल्ल्या कमेंटला कोण आहे मग? आणि <clears throat> Bajirao दादा म्हणतात, मनसोपचार तज्ज्ञ म्हणजे एक अशी व्यक्ती जी सल्ला देण्यासाठी प्रचंड शुल्क आकारते आणि तुम्ही कसे आहात हे सांगते आणि तुमची पत्नी हीच सेवा जवळपास दररोज मोफत पुरवते, पण तुम्हाला तिची किंमत नाही. अगदी बरोबर.
हाय म्हणा ना. बाजीराव दादा म्हणता, कल्पना ताई, तात्या भाऊ कुठे आहेत? हे काय आहे तिथं?
डॉक्टर आले आता. बरं, एक मिनटं. एक मिनटं बंद करतो, पाहुणे आलेले आहे बरं का. आदिनाथ दादा, बाजीराव दादा, सचिन दादा, पाहुणे आलेले आहे, बंद करतो एक मिनटं.